मंत्र्यांवर घोटाळ्यांचे आरोप झाले तर त्यांना पद सोडावं लागतं आणि त्यांच्या मागे वर्षानुवर्ष चौकशी लावली जाते. मात्र राधेश्याम मोपलवार यासारख्या अधिकाऱ्याची काही महिन्यात चौकशी करून त्यांची पुन्हा त्याच जागी नियुक्ती केली जात असल्याचा आरोप माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फडणवीस सरकारवर केला.
पण वेगवेगळ्या प्रकारचे आमच्यावर आरोप झाले. आम्ही सांगितलं की करा चौकशी. इतरांच्यावर आरोप होता, नाथाभाऊंच्यावर पण आरोप झाले, त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. परंतु मला एका गोष्टीचं, गुलाबराव पाटील आपण मंत्री आहात, मंत्रिमंडळातले सहकारी आहात, राधेश्याम अगरवाल IAS ऑफिसरची चौकशी ताबडतोब होते, निकाल लागतो आणि त्यांना त्याच जागी रुजू करून घेतलं जातं. राधेश्याम मोपलवार, मी चुकून अगरवाल म्हणलो, राधेश्याम मोपलवार. आणि इथं मात्र चौकशीच चालू आहे, चौकशीच चालू आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. कधी कधी राज्यकर्त्यांच्या मनामध्ये असलं, मगाशी नाथाभाऊंनी सांगितलं, एखाद्याला कुठंतरी अडगळीत टाकायचं म्हटलं तर चौकशी चालू आहे. जोपर्यंत प्रमुखांच्या मनात येत नाही तोपर्यंत चौकशी चालू आहे. परंतु असं करत असताना त्यांनी ज्या प्रकारे काम केलेलं असतं त्या कामाला काय फळ मिळालं याचाही विचार केला जातो, केला पाहिजे. दिवस बदलत असतात. आपल्याकडे म्हण आहे, 4 दिवस सासूचे असले तर 4 दिवस सुनेचे कधी ना कधी येतच असतात.